तीन गेले तीन तास झालं आम्ही एस टीसाठी थांबलो आहे की आमची एस टी बस गॅस भरून येईल, पण सी एन जी गॅस भरण्यासाठी सुद्धा इथे एस टीची एवढी मोठी रांग आहे की सत्तावीस अठ्ठावीस गाड्या गेले तीन तास एक सी एन जी भरू शकत नाही, एवढे अतोनात हाल चालू आहेत. आणि ऑलमोस्ट तीन ते चार हजार वारकरी बोलायला गेलं तर आता सगळे विखुरलेले आहेत. इथे जर बघितलं इथे साधारण वारकरी सर्व इथे बसले, इथे अंधार आहे. बोला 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 बोला, तुम्हाला काय ते बोला. एक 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 पहिले त्यांना बोलू द्या. फक्त काय झालं नक्की, काय झालंय, काय झालं, किती वेळ?
सकाळी सात वाजता पंढरपूरवरून आलेली लोक तिथे तीन तीन माळ्याचे शौचालय बांधलेत, एकही शौचालय चालू नाही. महिला सगळ्या तिथून बिना फ्रेश होता इथं आलेले आहेत. एक तर गाड्या तुम्ही सासवड मार्गे आणल्यात शंभर किलोमीटर उलट्या फिरून, सीएनजी तुमचा जातोय तर जातोय, तुम्ही वाकडला किंवा चांदणी चौकातल्या सीएनजी पंढरपूरवरनं मुंबईला जाणाऱ्या गाड्यांना का देत नाही? तिथे आठ आठ तास लोक सकाळपासून थांबलेत. बारा वाजता सकाळी आलेली लोक अजूनही त्यांच्या गाड्यांना सीएनजी भेटलेला नाही. सासवडला सीएनजी भरण्यासाठी का गाड्या येतात? तुम्ही गुजरातला मेट्रो बांधण्यासाठी अरबो करोडचा पॅकेज देता, हायटेक करता, आणि पंढरपूर महाराष्ट्रातला प्रवासी टॅक्स महाराष्ट्रात भरतो आणि त्याच्यासाठी कुठली सुविधा नाही. वर्षातून येणाऱ्या आषाढी वारी प्रत्येकाचा श्रद्धा असणारे हायटेक वारी, हायटेक कोणत्याही वारकऱ्याला तीस वर्षामध्ये जे हाल झाले त्या वारीनं वारकऱ्यांचे झाले. गेल्या तीस वर्ष वाऱ्या व्यवस्थित चालवतात, ह्या वारीला प्रताप सरनाईकांचा जाहीर निषेध.
यावेळेस ऐका, यावेळेस प्रथमच प्रथमच पंढरपूर वारी एवढी भक्कम पडली. आज देवेंद्र फडणवीस सरकार झालं, सगळ्यांना मुक्ती होईल, सगळ्यांना मालामाल होईल. काय झालंय? गोरगरीब अन्याय झालाय, काय मिळलं? अरे प्रवासी
जरी ते उशीर झालाय तरी वारकऱ्यांनी होप सारत नाहीयेत. इथे गजर, माऊलींचा गजर सुरू आहे, विठुनामाचा गजर सुरू आहे, भले वाट बघतायत. तुम्ही किती वेळ झाला थांबलाय एस टी साठी? किती वेळ झाला थांबलाय?
आम्ही साडेचार वाजल्यापासून थांबलोय.
किती वाजता?
साडेचार.
साडेचार, म्हणजे पाच तासाच्या वर झाले.
हो, आम्ही थांबलो साडेसहा पासून.
साडेसहा. हे वारकरी एका एका ठिकाणी थांबले नाहीत, सगळे विखरून बसलेले आहेत. पण तुम्ही किती वेळ झाला थांबला इकडं?
पाच वाजता आम्ही इथं उतरलो.
म्हणजे आता साधारण पाच सहा सात आठ चार तास झाले तुम्हाला इथे येऊन. म्हणजे चार तास तुम्ही वेटिंगवर आहे. अजून किती तास तुम्हाला सांगितलंय ते वेट?
अजून काय तेरा नंबर बुडवतात आमच्या गाडीच्या.
तेरा नंबर पुढे, म्हणजे अजून किती, एक तास सांगितलं तुम्हाला असं काय?
तसं काय साहेब बोललं नाही.
म्हणजे आता आम्हाला दोन तास सांगितलं पंचवीस नंबरला, म्हणजे तुम्हाला साधारण एक तास तरी पुरेसा, म्हणजे साधारण पाच तास झालं.
हो, एक दीड तास तरी जाईल आम्हाला.
तर बघितलं तर इकडे या सगळ्या वारकऱ्यांची ही तर एक वेगळ्या ठिकाणी बसलेले आहेत. अजून तुम्हाला थोडं बाहेर जाऊन दाखवतो. आयबीएन लोकमतला पाठवतोय. किती तास झाले?
चार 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 वाजता गाडी लागली होती, चार वाजता. अजूनपर्यंत त्या गाडीचा पत्ता नाही.
हे बघा, सहा वाजता नंबर घेऊन ठेवला ते बिचारे म्हातारे माणसं दमलेत.
पोचायची किती? हा, पोचायची ते किती वाजता करा त्यांना व्हिडिओ करा.
तुम्ही किती वेळ झाला थांबलाय?
पाच पाच साडेपाच ला आतमध्ये गेले.
तुम्ही किती वाजता गाडी आतमध्ये गेलेली? आणि आता वाजलेत किती? नऊ, पावणे नऊ. आत्ता गाडी बाहेर आली आहे. म्हणजे किती वेळ? पाच तास तुम्ही इथे थांबून होता. एस टी स्टँडला तुम्ही पाच तास झालं बसून आहे. साधारण हजार दोन हजाराच्या वर क्राऊड आहे का आपला इकडे? शंभर टक्के. गेलेली आजोबा आतमध्ये किती वाजता गाडी गेलेली? चार वाजता गेलेली ना, आत्ता बाहेर आली का? म्हणजे सहा पाच तास झाले. ठीक आहे आजोबा. आता पाऊस सुरू झालाय आणि इकडे तुम्ही बघू शकता हे सर्व वारकरी इकडे अडकलेले आहेत सासवड एस टी स्थानकांवर. काही बसेस बंद पडल्या आहेत आणि याच्यावर पोलीस प्रशासन तर आपल्याला काही म्हणजे उत्तर देणं देत तर नाहीये, पण फक्त इकडे लोकांना ताटकळत ठेवलेलं आहे. इथे काही बसेस बंद पडल्यामुळे सुद्धा वारकरी इथे अडकून बसले आहेत. प्रताप सरनाईकांची ठाण्या ठाण्याचे काही लोक आहेत त्यांची सुद्धा बस इथे अडकून बंद पडली आहे. गेले पाच तास ते लोक अडकून बसलेले आहेत.
पोलीस प्रशासन येऊन सुद्धा इथे काही होत नाही आहे. इथे इथे अनेक स्थानिक लोकप्रतिनिधी येऊन गेले पण कोणीही काय केलं नाही. इथे कुठलीही सी एन जीची अल्टरनेट व्यवस्था कोण करून देत नाही आहे. इथे चार पॉईंट असताना फक्त दोनच पॉईंट चालू ठेवलेले आहेत. मला ह्याचा काहीच कळत नाही की इथे दोन चार चौ तिसरा पॉईंट इथे चालूच नाही आहे.
इकडे बोलणार आहे तर हा परत वीस मिनिटं भरत बसेल.
ह्या एक पॉईंट बंद होता, इकडे एक दुसरा एक पॉईंट बंद आहे. म्हणजे हे पॉईंट्स बंद ठेवून काय होत आहे काय कळत. इथे बसेस बंद पडल्यात काही आणि आम्ही चौकशी करायला आलोय तर इकडे सगळ्या ज्या ऑफिसेस आहे यांना टाळं मारलेलं आहे. इकडे कोणी चौकशीसाठी नाही आहे. इथे स्थानक प्र प्रमुख कक्ष यांच्या इथेही टाळं आहे. आतमध्ये लाईट दिसतेय पण इथे आतमध्ये टाळा लावून गेलेले आहेत. म्हणजे इथे चौकशी जरी कराय <clears throat> जरी चौकशी करायची झाली तर ते कोणाकडे चौकशी करू ह्याचा मोठा प्रश्न आहे. आणि इथे अडकलेले वारकरी तर बघता तुम्ही, अजून याचं वाढ होते. जशी बस भर गॅस भरते निघतायत, अजून वारकरी ॲड होतात.